सांगलीमधील प्रभाग क्रमांक सोळामधील महिलांनी ज्योतिताईंना दिला मतदानाचा शब्द. खासदार संजय काका पाटील यांच्या पत्नी ज्योतिताई पाटील यांनी आज सांगलीमधील प्रभाग क्रमांक सोळामध्ये प्रचार मोहीम राबवली. घरोघरी जाऊन त्यांनी महिलांशी संवाद साधला. महिलांनी संजय काका पाटील यांना मतदान करण्याचा शब्दही यावेळी दिला. संजय काका पाटील यांची मुलगी वैष्णवी, सून डॉक्टर शिवानी प्रभाकर पाटील, हरिपूरच्या सरपंच राजश्री तांबवेकर, महिला मोर्चा शहर जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोबे पाटील, उर्मिला बेलवरकर, मनीषा शिंदे, शैलजा पंडित, भाजपचे सुजित राऊत, आनंदा चिकोडे, अमित भोसले, विकास आवळे, सुनील जाधव, संजय चव्हाण यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते या प्रचार यात्रेत सहभागी झाले होते.